श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घरामध्ये पैशांच्या अनेक अडचणी असतात बघा. आपण महिन्याला घरामध्ये लाख लाख रुपये पगार कमवतो, पण महिना संपेपर्यंत आपल्याकडे काहीच पैसे शिल्लक राहत नाही. कारण का, माता लक्ष्मी या चंचल आहेत. आज आपल्याकडे आहे तर उद्या दुसऱ्याकडे आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपल्याला काही उपाय करणं, काही सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. त्यासाठीच आजचा हा एक उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माता लक्ष्मी या कुठून आपल्या घरामध्ये प्रवेश करतात तर मुख्य दरवाजामधून. आपल्या घरामध्ये त्या गॅलरी, खिडकीमधून प्रवेश कधीच करत नाही. त्या कुठून प्रवेश करतात? मुख्य दरवाजामधून. त्यामुळे नेहमी आपण आपला मुख्य दरवाजा जो आहे तर तो सुशोभित ठेवला पाहिजे. आणि त्याचबरोबर मुख्य दरवाजाचे जे काही नियम आहेत तर ते सुद्धा आपण पाळले पाहिजेत, कारण माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा असतो. तर याच मुख्य दरवाजाच्या तिथे आपल्याला एक वस्तू लटकवायची आहे, एक वस्तू आपल्याला बांधायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. आपण असं म्हणतो की मी खूप कष्ट करते पण त्या कष्टाचं चीजच होत नाही, माझ्या घराकडे पैसाच येत नाही आणि माझ्या कष्टाला माझ्या नशिबाची साथ मिळत नाही. कुठेतरी ग्रह असतात आपले, त्या ग्रहांचा परिणामसुद्धा आपल्या जीवनावरती झालेला असतो. ग्रहदोष म्हणा, वास्तुदोष म्हणा, पितृदोष म्हणा, अनेक प्रकारचे दोष असतात. यामुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबलेली असते किंवा कुणी काहीतरी आपल्या घरावरती केलेलं असतं, त्यामुळे आपल्या घराची प्रगती थांबलेली असते. तर त्यासाठीच आपल्याला हा आजचा एक उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आणि कधी करायचा याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता हा जो उपाय आहे तो तुम्हाला मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. कोणत्याही मंगळवारी करू शकता. फक्त उपाय करत असताना तुम्हाला सुतक, पिरियड्स वगैरे असे अजिबात नको आहेत. आणि उपाय कधी करायचा आहे, एकतर सकाळी बाराच्या आत करायचा किंवा संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान करायचा. या दोन कालावधीमध्ये तुम्हाला उपाय करायचा आहे, कारण संध्याकाळचा जो कालावधी असतो तर तो माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो. या कालावधीमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय सुंदर. किंवा सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण आंघोळ करतो आणि लगेच देवपूजा करतो तर देवपूजा झाल्यानंतर सुद्धा लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक रुपयाची अकरा शिक्के घ्यायचे आहेत. सेम एक रुपयाची अकरा सिक्के तुम्हाला घ्यायचे आहेत. ते दोन रुपयाचे घेतले तर ते अकरा घ्यायचे आहेत, त्यानंतर पाच रुपयाचे घेतले तर ते अकरा घ्यायचे आहेत. म्हणजे संख्या ही एकच असावी, फक्त ते अकरा घ्यायचे आहेत. एक रुपयाचा घ्यायचा, मग एक दोन रुपयाचा घ्यायचा, एक पाच रुपयाचा घ्यायचा, असं अजिबात चालणार नाही. एक रुपयाचे घेतले तर ते एकच रुपयाचे अकरा घ्यायचे, दोन रुपयाचे घेतले तर ते दोनच रुपयाचे अकरा घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्हाला हे सिक्के घ्यायचे आहेत. घेतल्यानंतर कोणत्याही मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, एक चौरंग टाकायचा आहे. अगोदर चौरंगाच्या खालची जी जागा आहे ना, तर गंगाजल आणि गोमूत्राने अगोदर व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचे आहे. स्वच्छ केल्यानंतर एक चौरंग टाकायचा आहे. चौरंग टाकल्यानंतर तिथे आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो ठेवायचा आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहे असा एक फोटो असतो, तो फोटो आपल्याला तिथे ठेवायचा आहे. जर हा फोटो तुमच्याकडे नसेल तर आवर्जून घेऊन यायचा. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल त्या केंद्रामध्ये हे फोटो मिळतात, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. कारण हा फोटो आपल्या घरात असले तर माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होतात. कारण का, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची केलेली सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे त्याच घरात माता लक्ष्मी वास करतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. तर आता फोटो ठेवला की त्या फोटोला तुम्हाला एक हार घालायचा आहे. शक्य झालं तर गुलाबाच्या फुलांचा घाला, नाही शक्य तर कोणत्याही पांढऱ्या कलरच्या किंवा पिवळ्या फुलांचा तुम्ही घालू शकता. त्यानंतर त्या फोटोला गंध, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला दाखवायची आहे. दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचाच दिवा, गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथे एक धूप लावायची आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना तुम्हाला गुलाबाचा अत्तर समर्पित करायचं आहे. हे सर्व झालं की जी अकरा शिक्के आपण घेतलेले आहे ना, तर ते माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला मांडायचे आहेत. जो फोटो आपण पूजन केलेला आहे त्या फोटोचं, त्या फोटोच्या समोर तुम्हाला मांडायचे आहेत. मांडण्या अगोदर हे सिक्के प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे. गंगाजलने धुवा, त्यानंतर पाण्याने धुवा, परत गंगाजलने धुवा, असं तुम्हाला ते सिक्के प्रथम व्यवस्थित धुवून घ्यायचे. कारण बाहेरून कुठून ते सिक्के आलेले असतात आणि ती जी लोकांची निगेटिव्ह एनर्जी असते ना, तर त्या सिक्क्यांमध्ये समाविष्ट झालेली असते. त्यामुळे प्रथम ते सिक्के आपल्याला धुवायचे आहेत आणि त्यानंतर त्या फोटोसमोर तुम्हाला ते मांडायचे आहेत. मांडले की त्या सिक्क्यांना तुम्हाला थोडंसं थोडंसं हळदी, कुंकू, अक्षदा, गंध, फुलं सर्व तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती त्या सिक्क्यांना दाखवायचे आहेत. हे सिक्के ठेवले की त्या सिक्क्यांची पूजा झाली की तिथे तुम्हाला आसन टाकून आता ह्या दोन सेवा सांगते, त्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ती म्हणजे पहिली महालक्ष्मी.
चालिसा, महालक्ष्मी चालिसा याचं तुम्हाला पठण करायचं आहे. महालक्ष्मी चालिसा चं पुस्तक मिळतं, हे पुस्तक तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही वाचू शकता, नाहीतर यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च करा, तुम्हाला ते मिळून जाईल आणि त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनाम, महालक्ष्मी चालिसा, विष्णू सहस्रनाम आणि सिद्धकुंजिका स्तोत्रम या तीन सेवा तुम्हाला तिथे रुजू करायच्या आहेत. या तीन सेवा झाल्या. आता तुम्हाला जर श्रवण करणं, पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करा, कारण तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. पण ज्यावेळेस आपल्या तोंडातून हे जे स्तोत्र आणि मंत्र बाहेर पडतात त्यावेळेस आपल्या घरातले जे काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना तर त्या नष्ट होतात. त्यामुळे आवर्जून शक्य झालं तर श्र पठण करण्याचा प्रयत्न करा, नाही पठण करणं तर श्रवण पण करू शकता. त्यानंतर हे सर्व झालं की तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आरती करायची आहे. जे कोणती आरती तुम्हाला येते ती आरती तुम्हाला माता लक्ष्मीची करायची आहे आणि भगवान विष्णूंची पण आरती तुम्हाला करायची आहे. आरती करत असताना कापूर जाळायचा आहे. कापूर जाळत असताना त्यामध्ये लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आता हे सर्व झालं की दुसऱ्या दिवशी ही पूजा मंगळवारच्या दिवशी अशीच आपल्याला राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी काय करायचं आहे, तुम्हाला फोटो वगैरे काढून घ्यायचा आहे. फोटो काढल्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे सिक्के घेतलेले आहे आपण तर ते सिक्के ठेवायचे आहे. त्यामध्ये दोन लवंग, दोन वेलची ठेवायचे आहेत. त्यावरती हळदी कुंकू, अक्षदा, तांदूळ, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यामध्ये एक पिवळ्या कलरची कवडी तुम्हाला ठेवायची आहे. पिवळ्या कलरची कवडी माता लक्ष्मीला खूप प्रिय असते, तर ती त्यामध्ये ठेवायची आणि याची एक छानशी पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या जो आपला मुख्य दरवाजा जो असतो बघा तर तिथे आपल्याला बांधायची आहे. कोणत्याही साईडला बांधू शकता, उजव्या साईडला, डाव्या साईडला किंवा मधोमध बांधली तरी चालेल, आतल्या साईडला बांधली तरी चालेल, बाहेरच्या साईडला बांधली तरीही चालेल, कुठेही तुम्ही बांधू शकता. बांधल्यानंतर रोज आपल्याला त्या पोटलीला रोज सकाळ संध्याकाळ धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. त्यानंतर रोज धूपदीप अगरबत्ती दाखवल्यानंतर पुढच्या मंगळवारी, आता जसं की तुम्ही हा मंगळवार आहे, हा मंगळवार उपाय केला की त्याच्या पुढच्या मंगळवारी काय करायचं आहे, ती पोटली सोडायची. सोडल्यानंतर त्यातलं जे साहित्य आहे ते पाण्यामध्ये विसर्जित करायचं. त्यातली जी एक कवडी आणि एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते घ्यायचं आहे तुम्हाला आणि तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ते ठेवायचं आहे. त्यानंतर जे दहा सिक्के उरलेले आहे तर ते तुम्हाला कुमारिकांना, दहा कुमारिकांना तुमच्या घरी बोलवायचं आहे. घरी बोलवल्यानंतर त्यांचं तुम्हाला पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला व्हायचे आहे. त्यानंतर त्यांच्या त्यांचे जे पाय असतात ते पाय धुवायचे आहे आणि त्यांचं पूजन करून प्रत्येकीला तुम्हाला हा एक एक सिक्का द्यायचा आहे. दहा कुमारिका बोलवू शकता आणि त्यांना हे तुम्हाला दहा सिक्के द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, पण अतिशय प्रभावी हा उपाय आहे. करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.